लोकसभा विधानसभा निवडणुकीत आमदार संभाजीराव यांना माझी मनातून अलीकडे खूपच आठवण येते आणि मलाही इचक्या येत होत्या. मला वाटलं की आमदार संभाजीराव बहुतेक माझी आठवण करत असतील असा विचार करताच इचक्या लागणं बंद झाल्या. हल्ली माझे निलंगा दौरे खूपच वाढत असल्याने, वातावरण सामान्य निलंगेकरांचं असल्याने निलंगा शहरात विकास कामे फक्त कागदावरच दिसत आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक हे कशासाठी असते तर मूलभूत सुविधा नागरिकांना देण्यासाठी आणि ते पूर्ण करण्यासाठी असते. त्यामुळे ते मूलभूत सुविधा पुरवण्यास भारतीय जनता पार्टी सपसेल फेल झाली आहे. त्यामुळे सामान्य गोरगरीब निलंगेकरांनी काँग्रेसच्या नगराध्यक्ष व पूर्ण पॅनल आपल्या विकासाच्या दृष्टीने आशीर्वाद देऊन बहुमताने निवडून द्यावं अशी विनंती करत हल्ली माझी आठवण आमदार संभाजीराव निलंगेकरांना खूपच येते, कारण माझे दौरे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जास्त होत असल्याने माझी आठवण खूप येते, असा कोपरखडा मार्मिक भाषेत माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांनी आयोजित निलंगा नगरपालिका निवडणुकीच्या काँग्रेस नगराध्यक्षपदाचे अधिकृत उमेदवार शेख हमीद इब्राहिम व सर्व तेवीसच्या तेवीस उमेदवारांच्या प्रचारार्थ जुने मार्केट यार्ड निलंगा येथे विराट सभेला संबोधित केल्यानंतर पत्रकारांशी बोलताना सांगितले.
देशमुख आणि निलंगेकर अशी ही लढाई नाही, ही निलंग्याच्या सामान्य माणसाची निवडणूक आहे. भारतीय जनता पक्ष देशमुख विरुद्ध निलंगेकर असा मुद्दा उपस्थित करून मूळ प्रश्नांना बगल देण्याचा प्रकार ते करतायत, त्याच्यामध्ये ते यशस्वी होणार नाहीत. निलंग्याच्या प्रश्नाबद्दल त्यांनी बोललं पाहिजे. गेली पंधरा वर्ष त्यांच्याकडे सत्ता आहे, पंधरा वर्षामध्ये त्यांनी निलंग्याचा काय विकास केला याची उत्तरं आता जनता त्यांना मागते आहे. ते उत्तरं देण्यापेक्षा कुठेतरी बाबळगाव, निलंगा, देशमुख निलंगेकर असं बोलून काही त्यांची राजकीय पोळी त्यांना भाजता येईल यावेळेस असं वाटत नाही.
ते असं म्हणाले की अमित विलासरावजी देशमुख हे आजकाल नेता कमी आणि शाहीर जास्त झाले, तर मिर्झा गालिब आणि मीर गालिबची शेर जास्त बसली असं म्हणाले.
मला आनंद आहे की ते ऐकतायत मला, म्हणजे ते असं म्हणतायत त्यामुळे ते ऐकतायत मला, त्याचा आनंद आहे मला.
काय वाटतं, आपण पूर्ण मरा- मराठवाड्यात दौरा करताय, महाराष्ट्रामध्ये कशी अ, काँग्रेसची परिस्थिती?
आणि मला असं वाटतं की लोकांना बदल हवा आहे. अं, महायुती सरकारने या निवडणुका लांबवल्या, त्यामुळे लोक त्रस्त झाले आणि खूप दिवसांना आता या निवडणुका लागल्या, सर्वोच्च न्यायालयाला त्याच्यामध्ये हस्तक्षेप करावा लागला. आणि मला असं वाटतं की नव्या रक्ताला संधी देण्याचा कल हा मतदारांचा आहे आणि या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये अ, काही नवं नेतृत्व आपल्याला पाहायला मिळेल.
चुनाव आ रहे हैं, चुनाव जा रहे हैं, असं पण बोलताना सांगितलं की अ, ईमानदारी की जो ही है बहुत महंगी शौक
क्या ईमानदारी का शौक बड़ा महंगा होता है,
कोणाला दोष म्हणतो?
आप जानते हैं ये सब.
सर, आज या ठिकाणी सभा संपन्न झाली, कसा प्रतिसाद वाटला निलंग्यात?
तुम्ही पाहताय मतदानाची आतुरतेनं मतदार वाट पाहत आहेत आणि त्यांना बदल घडवायचा आहे असंच त्यांच्याकडे पाहिल्यानंतर आम्हाला जाणवत आहे. आणि मला विश्वास आहे की महाविकास आघाडीनं जे उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणात उतरवलेले आहेत, हमीद शेख, अजित नाईकवाडे आणि त्यांचे इतर सारे सहकारी हे प्रचंड बहुमतानं निवडून येतील याबद्दल माझ्या मनामध्ये कसली शंका नाही.
भाईसाहेब, शेवटचा एक प्रश्न. निलंगा नगरपालिकेची निवडणूक चालू आहे सध्या, नागरिकांचा प्रतिसाद पण चांगला आहे. आपण मतदारांना काय आवाहन करणार, कारण भावनिक विषयाला पुढे घेऊन येते.
मतदारांना माझं असं हे आव्हान आहे की आता भारतीय जनता पक्षाला त्यांनी अनेकदा संधी दिली, त्यांचा भ्रमनिरास झाल्या पलीकडं काही त्यांच्या हाताला लागलेलं नाही. निधी आला पण तो कुठे गेला हे मतदार अजूनही त्यांना प्रश्न पडलेला आहे. त्यामुळे भ्रष्टाचार हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये इथं झाला आहे. निधी हा सामान्य माणसापर्यंत पोहोचला नाही आणि बऱ्याच विकासाची जी काही कामं आहेत ही इथं विकसितच झाली नाही. त्यामुळे जी काही आणि दर्जा नाही, मग तिथं जेवढा खर्च करायला पाहिजे होता तेवढा खर्च झाला नाही. अशा अनेक बाबी आता लोकांसमोर आलेल्या आहेत.
सर, निवडणुकीच्या तोंडावर, ऐन निवडणुकीच्या तोंडावर लातूर जिल्ह्यातील महत्वाच्या नेत्यांचे वेगवेगळे पक्षप्रवेश झाले, याबद्दल आपल्याला काय वाटतं?
मला असं वाटतं की लातूर जिल्ह्यामध्ये जे काही आता पक्षांतर होत आहेत त्याच्या त्याच्याबद्दल मला एवढंच म्हणायचं आहे की प्रत्येक जण आपली सोय पाहत आहे. त्यामुळे असं काही म्हणजे घडलं बिघडलं असं काही मला तरी वाटत नाही.
शेवटचा प्रश्न,
पण आता एखाद्याने त्याची सोय पाहणं किंवा एखादा एखाद्यानं मार्ग बदलणं हा ज्याचा त्याचा म्हणजे विचार आहे, त्याच्यावर आपण एका मर्यादेपलीकडे काय टिप्पणी करू शकतो.
शेवटचा प्रश्न, ही विजेची नांदी संघाची सभेत निलंगा नगरपालिका
आजची ही सभा जी झाली ही विजयी सभा होती असा आम्हाला विश्वास आहे.
आपण लातूरमध्ये असतात, निलंगेकर तुम्हाला आठवण करतात.
हो ना, अलीकडे ते खूप माझी आठवण करतायत.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.